नमस्कार, कृषी विभाग मुरुडमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सी आर ए तंत्रज्ञानाची माहिती घेऊया. सी आर ए म्हणजे Climate Resilient Agriculture. या तंत्रज्ञानाच्या प्रात्यक्षिकासाठी आपल्याला खालीलप्रमाणे साहित्य लागेल. प्रथम दोन बाय दोन बाय दोन फुटाचा खड्डा खणून घ्यावा. तीन फुटाचे तीन किंवा चार इंच व्यासाचे पी व्ही सी पाईप चारही बाजूला उभे करून घ्यावे. त्यानंतर शेणखत व मातीच्या मिश्रणाने खड्डा अर्धा भरून त्यात झाड लावून घ्यावे. आता चारही पाईपमध्ये अर्धा फूट उंचीपर्यंत शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत भरून घ्यावे. आता दीड फूट रेती भरून पाईप अलगद काढून घ्यावे. रेती भरलेल्या ठिकाणी तुम्ही ड्रीपने किंवा स्वतः पाणी देऊ शकता. तुम्ही ऑगरच्या सहाय्याने देखील खड्डे घेऊ शकता.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहतो की दुष्काळाच्या काळात अनेक फळबागा आपल्या वाळून जातात. म्हणजे आपल्याकडे जरी पावसाचे प्रमाण जास्त असलं तरी सुद्धा उन्हाळ्यामध्ये आपल्याला पावसाची कमतरता फळबागांमध्ये जाणवते आणि त्याच्यामुळे अनेक फळबागा या वाळून जातात. तर त्याच्यावर मात करण्यासाठी सी आर ए म्हणजे Climate Resilient Agriculture हे एक असं तंत्रज्ञान आहे की या तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपण दुष्काळातही आपल्या फळबागा जगवू शकतो. तर या तंत्रज्ञानामध्ये आपण फळबागांच्या बुंद्यापासून थोड्याशा अंतरावर पाईपच्या आधारे आपण छिद्र पाडून त्या छिद्रांमध्ये आपण गांडूळ खत आणि वाळूचा थर हे भरून त्याच्यामधून आपण सिंचन जर दिले झाडांना तर ते पाणी झाडांच्या मुळांपर्यंत जाऊन त्या पाण्याचा चांगल्या प्रकारे कार्यक्षम वापर होऊ शकतो आणि कमी पाण्यात सुद्धा आपण आपल्या फळबागा जगवू शकतो. तर हे जे काही सी आर ए तंत्रज्ञान आहे हे तमिळनाडू राज्यामध्ये चांगल्या प्रकारे रुजलेलं आहे. तेथील जे काही माजी वरिष्ठ I S अधिकारी होते के सत्यगोपाल यांनी ते तंत्रज्ञान तिथे रुजवलं आहे आणि त्याचा चांगल्या प्रकारे तिथे रिझल्ट दिसून आलेले आहेत. तर आपल्या इकडील शेतकऱ्यांनी देखील या तंत्रज्ञानाचा अवलंब करून जर फळबागांची लागवड केली किंवा जुन्या फळबागांमध्ये देखील हे तंत्रज्ञान वापरले तर आपल्याकडील शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाचा नक्कीच फायदा होईल.
नमस्कार, मी प्रमोद नरळे, मंडळ कृषी अधिकारी मुरुड. आताच आपण सी आर ए पद्धतीची माहिती घेतली. यानंतर सी आर ए पद्धतीचे फायदे जाणून घेऊयात. जसे की मोकाट सिंचनापेक्षा कमी पाणी लागून जलसंवर्धन होते, एकंदरीत सिंचन कार्यक्षमता वाढते. या पद्धतीमध्ये पिकांच्या मुळांना थेट पाणी उपलब्ध हो होते, त्यामुळे ते सूक्ष्म अन्नद्रव्ये शोषून घेतात आणि त्यांची वाढ निरोगी आणि निकोप पद्धतीने होते आणि अगदी कमी कालावधीत जोमाने वाढ होते. या पद्धतीचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे कमी पाण्याच्या ठिकाणी किंवा दुष्काळ भागात तग धरून ठेवण्याची क्षमता झाडांची वाढते. तरी मी सर्व मुरुड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण फळबाग लागवड करत असताना सी आर ए पद्धतीचा अवलंब करावा.